गेल्या महिन्यात अहिल्यानगर शहरात शिवसेना शिंदे गटाचा मेळावा झाला. संपर्कमंत्री शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीत इच्छुकांच्या प्रवेशासह आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले. जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाचे दोन आमदार आहेत. संगमनेरचे आमदार अमोल खताळ व नेवाशाचे आमदार विठ्ठल लंघे या दोन्ही सामान्य उमेदवारांनी साखर सम्राटांचा पराभव केला. जायंट किलर ठरलेले हे दोन्ही नेते अचानक प्रसिद्धीझोतात आले. नातलग व माजी मंत्री असलेल्या थोरात गडाखांसारख्या दिग्गजांचा पराभव करणं सोपं नव्हतं, पण ते झालं. अगदीच अत्यल्प ताकद असलेल्या नगर जिल्ह्यात शिवसेनेने दोन आमदार निवडून आणलेत, ही गोष्ट समजावी तेवढी सोपी नाहीये. गेल्या सात आठ महिन्यात जिल्ह्यातील तीस ते पस्तीस टक्के स्थानिक नेते शिवसेनेत गेलेत, हे कुणाच्याच लक्षात येत नाहीये. दोन तालुक्यातील माजी आमदार अजित पवार गटात गेल्याच्या बातम्या जेवढ्या गांभीर्याने घेतल्या गेल्या तेवढ्या गांभीर्याने शिवसेनेकडे लक्ष दिले गेले नाही. परंतु हीच शिवसेना आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत दखलपात्र ठरेल याची चर्चा झाकोळली गेली. शिवसेनेने कशी उभारी घेतली आहे याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, राजकारणात काहीही होऊ शकतं. मुळात नगर जिल्ह्याला सहकार आणि राजकारणाचं विद्यापीठ समजलं जातं. राजकारणातले अनेक धक्कादायक प्रयोग नगर जिल्ह्यात झालेत. राज्यात विक्रमी तब्बल दोन डझन साखर कारखाने नगर जिल्ह्यातील नेत्यांनी उभे केलेत. इतिहास पाहिला तर राज्य पातळीवरील राजकारणाचे नियम नगर जिल्ह्यात कधीच लागू झाले नाही. थोरात, गडाख, राजळे, घुले, तनपुरे, काळे असे दिग्गज नातलग येथे वेगवेगळ्या पक्षांचे उमेदवार राहिलेत. राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असतानाही येथे गेल्या पंचवार्षिकला राष्ट्रवादी व भाजपात स्थानिक पातळीवर हात मिळवणी होऊन नगरचा महापौर हा भाजपचा झालाय. येथील नेत्यांना खुर्चीची एवढी सवय झाली आहे की काहींनी तर वर्षाला पक्ष बदलण्याचा विक्रमही केलाय. वडील नंतर मुलगा, त्यानंतर नातू, शेवटी पणतू असं वंशपरंपरागत राजकारण येथे चालतं. एवढंच नाही तर लहामटे, लंके, लंघे, खताळ असे सामान्य कुटुंबातले कार्यकर्तेही येथे आमदार झालेत. आता हे सगळं पाहिल्यावर, ऐकल्यावर नगर जिल्ह्याला राजकारणाचं विद्यापीठ का म्हणतात हे लक्षात येईल. नगर जिल्हा काळानुरूप बदलला. या जिल्ह्याने राज्याला अनेक ट्रेंड दिलेत. स्वप्नवत वाटणाऱ्या अनेक युत्या नगरच्या स्थानिक पातळीवरून पुढे राज्यात गेल्यात. असो, आता आपण वर्तमानात येऊ. नगर जिल्ह्यात नेमकं काय चाललंय ते पाहू. कधी काळी अहिल्यानगर शहर हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता. त्या मानाने जिल्ह्यात संगमनेर, कोपरगाव, पारनेर येथे शिवसेना कमी अधिक प्रमाणात अस्तित्वात होती. परंतु तीन साडेतीन वर्षांपूर्वी शिवसेनेत फूट पडली. एकनाथ शिंदे यांनी तब्बल चाळीस आमदार घेऊन ठाकरे गटातून बाजूला होत चौथा उभा केला. राज्यात भाजपसोबत हात मिळवणी करत सत्ता मिळवली. त्यावेळी जिल्ह्यातील शिवसेना कार्यकर्त्यात संभ्रम होता. परंतु त्यानंतर विधानसभा निवडणुकीत महायुतीने पुन्हा सत्ता मिळवल्यावर शिंदे गटातील इन्कमिंग वाढली. सुरुवातीला फक्त नगर शहरातील मनपा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काही आजी माजी नगरसेवकांचे शिंदे गटात प्रवेश होत राहिले. परंतु मीडियाने ही बातमी जास्त सिरियसली घेतली नाही.
आता नगर जिल्ह्यात चौदा तालुक्यात गेल्या सहा महिन्यात झालेले पक्षप्रवेश पाहिल्यावर शिंदे गट किती बलवान झालाय याचा प्रत्यय येऊ लागलाय. पूर्वी शिवसेनेची किंवा शिंदे गटाची चर्चा फक्त महाराष्ट्रातील महानगरात होत होती. मुंबई, नाशिक, नागपूर, कोकण येथे त्यांची ताकद पूर्वीपासून होती. नगर जिल्हा मात्र कित्येक वर्ष कॉम्रेड, त्यानंतर काँग्रेस, नंतर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जात होता. आता आता हा जिल्हा भाजपच्या वर्चस्वाखाली आलाय. परंतु गेल्या सहा महिन्यातील पक्षप्रवेश पाहिल्यावर भाजप, अजित पवार गट किंवा अन्य पक्षांपेक्षा शिवसेना शिंदे गटाचा स्ट्राईक रेट हा सर्वात वर राहिलाय, हे कुणाच्याच लक्षात आले नाही. अमोल खताळ व विठ्ठल लंघे हे पूर्वीचे भाजपचे सामान्य कार्यकर्ते शिवसेनेचे आमदार झाल्यानंतर जिल्हा अचानक बदलला. सामान्यांनाही सत्तेची स्वप्ने पडू लागली. साखर सम्राटांच्या जिल्ह्यात फक्त शिवसेनाच कार्यकर्त्यांना संधी देते ही चर्चा वाढली. त्यानंतर दुसऱ्या व तिसऱ्या फळीतील नेत्यांच्या शिंदे गटातील पक्षप्रवेशासाठी रांगा लागल्या. एप्रिल महिन्यात अकोले तालुक्यातील पासष्ट ग्रामपंचायतीच्या सरपंचासह पंचायत समितीच्या माजी सभापतींनी शिंदे गटात प्रवेश केला. त्यापूर्वी मार्च महिन्यात नगर तालुक्यातील काही माजी जिल्हा परिषद सदस्य, सभापतींसह विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. त्यापूर्वी जानेवारी व फेब्रुवारी महिन्यात नगर शहरातील काही माजी नगरसेवकांनी ठाकरे गटातून शिंदे गटात प्रवेश केला. त्याच काळात श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे, उबाठाचे शहर प्रमुख संजय छल्लारे यांनी शिंदे गटात प्रवेश केला. या पक्षप्रवेशात तब्बल सातशे कार्यकर्ते आले. त्यानंतर गेल्या आठवड्यात देवळाली प्रवराचे उद्योजकही गणेश भांडही आपल्या समर्थकांसह शिवसेना शिंदे गटात दाखल झाले. संगमनेरचे आमदार अमोल खताळ व नेवाशाचे आमदार विठ्ठल लंघे यांच्यासह आता अकोल्यातील मारुती मेंगाळ, मधुकर तळपाडे, कोपरगावचे नितीन अवताडे, राहुरीचे गणेश भांड, श्रीगोंद्याचे माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे, पारनेरचे संजीव भोर यांच्याशिवाय कर्जत जामखेड, शेवगाव पाथर्डी येथील दुसऱ्या व तिसऱ्या फळीतील अनेक कार्यकर्ते सध्या शिवसेना शिंदे गटात सक्रिय झाले आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत शिवसेना शिंदे गट याच कार्यकर्त्यांच्या जोरावर दखलपात्र ठरेल असे राजकीय विश्लेषकांना वाटत आहे. शिवसेना शिंदे गटाला हलक्यात घेणं पहिल्या फळीतील नेत्यांना निश्चित परवडणारे नाही असं सध्या तरी दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.